राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथल्या dhananjay mahadik युवा शक्तीचे तालुका अध्यक्ष शेखर पाटील यांच्या संयोजनातून 1,51,000 रुपयांची दहीहंडी स्पर्धा होणार आहे. स्पर्धेला खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते सुरुवात होणार असून लावणी शो, ग्रुप डान्स आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल आहे, अशी माहिती शेखर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथं खासदार dhananjay mahadik युवा शक्तीचे तालुका अध्यक्ष शेखर पाटील यांच्या पुढाकारातून 1,51,000 रुपयांच्या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमाचं उद्घाटन खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर, शिवसेना शिंदे गटाचे उपनेते निलेश सांबरे, वर्ल्ड पीस हार्मोनी संस्थेचे अध्यक्ष हाजी शकील सैफी यांच्यासह तालुक्यातील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. प्रथम सलामीसाठी तसंच छोट्या गोविंदासाठी स्वतंत्र बक्षीस देण्यात येणार आहे. या दहीहंडीमध्ये 5,000 पासून 51,000पर्यंतची बक्षिसं देण्यात येणार आहेत. यासोबतच लावणी शो, ग्रुप डान्स आणि शाळेतील विद्यार्थिनींचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. या अनुषंगानं कसबा तारळेमधील इंदिरा गांधी वसाहत पटांगणामध्ये जोरदार तयारी सुरू असल्याची माहिती शेखर पाटील यांनी दिली. यावेळी भोगावती कारखान्याचे संचालक रवींद्र पाटील, संजय पाटील यांनी कार्यक्रम स्थळावर अँब्युलन्स, डॉक्टर आणि तारळेमधील आरोग्य केंद्राचं पथक कार्यान्वित असेल असं सांगितलं. दरम्यान ग्रामपंचायत पदाधिकारी आणि प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पटांगण पूजन करण्यात आलं. पत्रकार परिषदेला शौकत बक्षू, मारुती पवार, उदय पाटील, SB Patil यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.